आज नवी मुंबई तळोजा नोडमध्ये सेक्टर चोवीस तळोजा फेज टू या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाच्या चौकाचं अनावरण करण्यात आलं. या चौकाच्या अनावरण सोहळ्यात सर्व पक्षीय पदाधिकारी उपस्थित होते. सोबत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या येणाऱ्या चार नोव्हेंबरला आचारसंहिता व दहा नोव्हेंबरला अर्ज दाखल करण्यात येणार असून सतरा नोव्हेंबरला अंतिम मुदतवाढ, अठरा नोव्हेंबरला उमेदवाराच्या अर्जाची छाननी होणार असून पंचवीस नोव्हेंबरला अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत असल्याने दोन डिसेंबर रोजी मतदान होणार असून व तीन डिसेंबरला निकाल लागणार असून याचा सगळ्यांकडे स्थानिक स्वराज्य संस्थांकडे सर्व पक्षांच्या या निवडणुकांवर सगळ्यांचं लक्ष लागलंय. तळोजा नोडमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाच्या चौकाचं अनावरण करण्यात आलं. यावेळी सर्व पक्षीय पदाधिकारी उपस्थित असल्याने अनोखं चित्र समोर आलंय. पाहूया संदर्भात महाराष्ट्र छत्तीसचा खास रिपोर्ट.
आज गुरुनानक जयंती निमित्त शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आमच्या या इथल्या सर्व स्थानिक मंडळींनी चांगल्या जागेवर चांगला चौक निवडून दिलेला आहे. त्याचं उद्घाटन घोटगावच्या प्रतिष्ठित नवनाथ शेठ यांच्या हस्ते नारळ फोडून झालेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हरेश केणी, रामदास पाटील, आमचे दोन्ही शहर प्रमुख केणी, महेश भोईर उपशहर प्रमुख, आमचे माजी सरपंच खोबाजी पाटील, तसेच ज्यांनी मेहनत घेतली मनसेचे नेते गजानन मडवे आणि मिथुन मडवी आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्याने हा कार्यक्रम आज आहे. गजानन इकडे आहे ना, आमच्या आता इथे झालेलीच आहे ना ना मनसे, काँग्रेस आहे, शिवसेना आहे, शेकापक्षी आहे आणि शिवसेना प्रमुखांचं नाव चौकाला देणं हे मोठं काम या मुलांनी केलेलं आहे, म्हणून त्यांना मी धन्यवाद देतो. हरेश केणी इथे आहेत, आपण महा मी तर सांगेनच, पण आपणही महापालिकेला सांगून या शिवसेना प्रमुखांच्या चौकात चांगल्या प्रकारे एक गार्डन उद्यान करून जेणेकरून लोकांना इथे बसता येईल, लहान मुलांना घेऊन खेळता येईल, अशा प्रकारचं हे गार्डन आपण करावं. मीही पत्र देणार आहे आयुक्तांना आणि शिवसेना प्रमुखांच्या या नामफलकाला शोभा येईल असं आपण उद्यान तयार करू, चांगली झाडं लावू, या बसाला साईडला काही बेंच आपण आणू आणि चांगलं उद्यान आपण करू असं या निमित्ताने मी सांगतो. सर्व जमलेल्या पदाधिकाऱ्यांना, आमचा याया शेठ जरा लेट आले, जरा तुम्हाला पण इकडे द्यावा लागेल लक्ष.
कैसा नाही दादा.
हा, तर साहेबांचं आहे.
हो, बस बरोबर, तुम्ही बोलले खपला.
नवनाथ शेठ आजार आहेत आपल्याकडे भाजपचे, हरेश केडी आहेत, सगळे लोक एकत्र येऊन म्हणजे जे हिंदुरबाद साहेब आहेत त्यांना सहकार्य करण्यासाठी नाही चौक चांगल्या प्रकारे साहेबांच्या नावाने व्हावा यासाठी आपण इथे जमलेले आहोत.
सगळे सगळे.
आज आपल्या सर्वांच्या हस्ते नारळ वाढून महाराजां साहेबांच्या पुतळ्याला हार याला हार घालून बॅनरला याचं बाळासाहेब ठाकरे चौक नामकरण झालेलं आहे असं सर्वांच्या मते मी जाहीर करतो. बोल अरे अरे बोल बोल.
नानक जयंती निमित्त आज तळोजा फेज टूच्या सेक्टर चोवीस या ठिकाणी जो चौक आहे त्या ठिकाणी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आज भूमिपूजन, नामकरणाचा भूमिपूजन आमचे शिवसेनेचे महाराष्ट्राचे उपनेते बबनदादा पाटील साहेब आणि ज्यांच्या हस्ते नारळ फोडला ते नवनाथ शेठ रामदासदादा पाटील, ह्या शिवसेना दोन्ही शहरांचे दोन्ही शहर अध्यक्ष मनसेचे गजानन पाटील, आमचे माजी सरपंच गजानन मडवी, माजी सरपंच खोबाजी पाटील आणि सर्वच आमचे कैलासजी घरत आणि महेशजी भोईर, सर्वच पक्षांचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत.
मडवी.
कारण बालासाहेबांचा नाव आल्यानंतर, कारण त्यांचा नाव हा पुरा देशभर गाजलेला आहे आणि त्यांचं नाव आल्यानंतर इथं कुठले पक्ष इथं कुठलाही पक्ष बघितला जात नाही आणि सर्व पक्षाची लोक या ठिकाणी ह्या भूमिपूजनासाठी उपस्थित. एक मला वाटतं मिथुन मढवींनी एक अर्धे तासातच सगळ्यांना सांगितल्यानंतर सर्वजण अर्धे तासाच्या कालावधीतच इथे उपस्थित राहिले. कारण साहेबांचं नावच एवढं मोठं आहे की आणि या तळोजा शहरात सर्व चौकांवर वेगवेगळे महापुरुषांची नावे जाहीर झाले, पण कुठेतरी बालासाहेबांचंही नाव ह्या तळोजा फेज वन फेज टू मध्ये व्हावे अशी सर्वांची इच्छा होती आणि आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी भूमिपूजन झालं आहे. खरोखरच मी त्या सर्वांचे धन्यवाद देतो आणि दादांनी सांगितले की हा चौक नुसता नाम करून चालणार नाही, कारण ह्या चौकाचे सुशोभीकरणही झाले पाहिजे. मग ते सुशोभीकरण करण्यासाठी आमच्या वतीने काय लागेल ते ते करूच, परंतु महापालिकेच्या वतीने हा चौक सुंदर असा चौक या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न नक्कीच आम्ही करू आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं त्याबद्दल सर्वांचे आभार मानून माझे विचार थांबवतो. धन्यवाद.